आणि मग तुकोबरायांची परिस्थिती फार बिकट होती. आणि तेवढ्यामध्ये सांगितलं की बाबांनो, हे धन आम्हाला कसं आहे, मृत्यू समान आहे, याचा आम्हाला काही नको, ते तुमची तुम्हाला माघारी घेऊन जा. आणि हेच धन जर एखाद्या साधकाला दिलं असतं तर त्यांनी घेतलं असतं की नसतं? अय तुम्हाला, अय पोरा हो, तुम्हाला दिलं असतं तुम्ही घेतलं असतं की नसतं? आ मग ह्यो फरक तुकोबरायांना आणि तुकोबरायांना हा फरक दिसला, म्हणून तुकोबरायांना लिहावं लागलं काय, तेच माझा अभंग.
साधकाची दशा उदास असावी, दशा उदास असावी,
साधकाची दशा
उदास असावे, साधकाची दशा उदास असावे,
साधकाची दशा उदास असावी, साधकाची दशा उदास असावी,
साधकाची दशा उदास असावे, साधकाची दशा उदास असावे.
हे उपाधी नसावी अंतर भाय, उदास असावी अंतर भाय, ललुपेत काय निद्रेते जाणावे, ललुपेत काय निद्रेते जिनावे.
उपाधी नसावे अंतर्बाह्य, उपाधी नसावे अंतर्बाह्य,
ललुपेत काय
निद्रेते जनावे, ललुपेत काय निद्रेते जनावे.
साधकाची दशा उदास असावे, उपाधी नसावी अंतर्भाय, उदास नसावे अंतर्भाय, दास नसावी अंतर्भाय.
साधकाची दशा उदास असावे, उपाधी नसावे अंतर्बाह्य, उपाधी नसावे अंतर्बाह्य, उपाधी नसावे अंतर्बाह्य.
साधकाची दशा ही उदास असावी आणि उपाधी कशी असली पाहिजे, अंतर्बाह्य नसली पाहिजे. आणि तुम्हाला सांगू का बसलेली मंडळी, तुम्ही जीवनाच्या पाठीवरती किती मोठे व्हा, कितीही तुम्हाला लाख नाही कोटी पगार असू द्या, पण तुम्ही जर चार ते पाच गोष्टी विसरलात ना, तुमचं जीवन व्यर्थ आहे. कोणत्या चार ते पाच गोष्टी सांगू का, लक्ष द्या.
ज्ञानेश्वर माऊलीनंतर पुन्हा समाधी नाही, तुकोबरानंतर पुन्हा वैकुंठ गमन नाही, शिवरायानंतर पुन्हा छत्रपती नाही, रामानंतर आचरण नाही, गंधर्वानंतर गान नाही, माशानंतर पोहणं नाही, रामानंतर आचरण नाही, गंधर्वानंतर गान नाही, माशानंतर पोहणं नाही, साधूनंतर कृपा नाही, गरुडानंतर भरारी नाही, मृत्यूनंतर भय नाही, मेघानंतर उदारता नाही आणि नरदेहानंतर पुन्हा देह नाही. म्हणून नाही चांगलं जगता आलं तरी चालेल, पण जाणीवपूर्वक कधीच वाईट वागू नका. विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
जिंकणं म्हणजे काय ते हरल्याशिवाय कळत नाही, दुःख म्हणजे काय ते अपेक्षा भंग झाल्याशिवाय कळत नाही, मैत्री म्हणजे काय ते टिकवल्याशिवाय कळत नाही, प्रेम म्हणजे काय ते एकमेकाला दिल्याशिवाय कळत नसतं. जीवनामध्ये नुसत्या दोन चाकावर कधी गाडी धावत नसते, साखळी साखळी गुंतल्याशिवाय त्याला गती मिळत नसते. समुद्र हा सर्वांसाठी सारखाच असतो, फक्त आपण त्यातून काय घेतोय हे महत्वाचं आहे. काही लोक मोती उचलतात, काही लोक मासे उचलतात, तर काही लोक फक्त पाय पुरून आपल्या जीवनाचा आनंद घेतात. तसंच हे विश्व सुद्धा सर्वांसाठी सारखंच आहे. पण काही लोक त्यातून डी वाय एस पी झाले, काही लोक कलेक्टर झाले, कोण शिक्षण अधिकारी झाले, कोण महाराज झाले, तर कोण बेवडे झाले. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
समाधान म्हणजे काय ते दुसऱ्याच्या हास्यात शोधल्याशिवाय कळत नाही. मृत्यू म्हणजे काय तो समोर आल्याशिवाय कळत नाही. काळ येतो म्हणजे काय तो निष्ठून गेल्याशिवाय कळत नाही. आणि आपली माणसं कोण ते संकट आल्याशिवाय कळत नाही. म्हणून चालणारे दोन्ही पाय कितीही विसंगत असू द्या, पुढल्याला मान नसतो, मागल्याला अपमान नसतो. का? त्यांना माहिती आहे हे चित्र एका क्षणात बदलणार आहे आणि या बदलणाऱ्या क्षणाचं नाव जर काय असेल त्याचं नाव जीवन आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
असो. म्हणून तुम्हाला सांगू का बसले मंडळी, आता आपण सगळे पालक आहेत, आपण म्हणजे तुम्ही तुम्ही सर्वजण पालक आहेत. आणि तुम्हाला सांगू का, नाही काय करता आलं तरी चालेल, पण आपल्या पोराला दोन रुपये कमवायची सवय लावला. का? काय काय लोकांना असतं, महाराज सात पिढ्या बसून खातीन एवढं आहे आमच्याकडे, अशी म्हणणाऱ्यांची पोरं रेल्वे स्टेशनवर भीक मागतायत. पण सगळं असून सुद्धा महाराज अरे पोरा नीतिमत्तेने जग, चारित्र्याने जग, अशी म्हणणाऱ्यांची जी जी माणसं आहेत ना घरात, त्या त्या घरातली मुलं आज कलेक्टर, शिक्षण अधिकारी झालेत. का? ज्या घरामध्ये आई वडील असे सांगणार आहेत ना, ते मुलं मुलं चारित्र्यवान होतात. सांगू का तुम्हाला बसलेली मंडळी, आपल्या मुलाला नाही काय करता आलं तरी चालेल, फक्त दोन रुपये कमवण्याची सवय लावली पाहिजे. का? वडिलांच्याच पैशाचं पेट्रोल गाडीत टाकतो, वडिलांच्याच पैशाचा झेंडा घेतो, वडिलांच्याच पैशाचे बुलेट अख्ख्या गावभर फिरवतो. अरे स्वतःच्या पायावरती राहणार तो उभा, घेणार स्वतःच्या पायावरती बुलेट, लावणार स्वतःच्या पायावरती झेंडा गाडीला.
का आपल्या स्वतःच्या पायावरती उभं राहण्याची धमक नसल्यामुळे. आणि आई वडील सुद्धा त्यांना काय म्हणतात, आपला पोरगा दहावीला आहे पण चांगले टक्के पडले तर घ्या बुलट असं म्हणतात. त्यामुळे आपल्यामुळेच वाटलं खरं तर पालकांनीच केलंय, बरोबर का नाही? आणि मग आणि तुम्हाला सांगू का, ह्या जगतामध्ये फक्त मोठं होण्याला किंमत आहे, बाकी कशाला किंमत नाही. तुम्हाला सांगू का पोरावं, तुमच्या आणि माझ्यासारखे शिक्षण घेणारे, लक्ष द्या, तुमच्या आणि माझ्यासारखे शिक्षण घेणारे गल्लीपासून ते दिल्लीपर्यंत, लाखपासून ते कोटीपर्यंत आणि लहानपासून ते मोठ्यापर्यंत उताडा आलाय. माझं वाक्य पुढे बरं का, तुम्हाला एखाद्याला राग येईल पण माझा प्रश्न उत्तर पुढे आहे त्याचं. तुमच्यासारखे आणि माझ्यासारखे शिक्षण घेणारे खूप आहेत, पण शिक्षण घेऊन किती मोठं होतं ह्याला फार किंमत आहे. कारण आमच्याकडे पप्प्या नावाचा पोरगा होता, दहावीला होता तो, आणि निस्ता अभ्यास करायचा निस्ता. सर त्याला त्याची मम्मी म्हणायची, पप्प्या अरे गायीने गाय तर तेवढं शेण तरी वड रे. मम्मी मला होमवर्क आहे म्हणायचा. काय त्याची पप्पा, पप्प्या अरे गायला साधं पाणी पाजरे हिरभळ उन्हात आहे. पप्पा मला पढाई करायची. बर. आजी म्हणजे पप्प्या काल मी त्या शेवंत अक्काची तर दळण ठेवलं तेवढं तर घेऊन ये. आजी अभ्यास. बर. आज माझे पप्प्या अरे जरा गावातून खोकल्याच्या गोळ्या घेऊन ये. अहं, जमत नाही मला अभ्यास करायचा आहे. बर बर. घरच्यांना वाटलं पप्प्या यंदा दहावीत पहिला येतोय काय काय नको, पहिला नाही तिसरा आला तरी लय झालं, कारण की दोनदा नापास झालता, तिसरा आला तरी लय झालं. आणि मग पप्पानी त्याच्या सर पप्पानी आजोबाने पेपर झाली अडीच किलो पीठ आणून ठेवलं घरी. किती? अडीच किलो. अडीच किलो पीठ आणलं. पेपर आला. आता कीर्तनात सगळं सरळ सरळ असते. पेपर आलं, पेपर झालं, शेवटचा भूगोलचा पेपर झाला आणि पृथ्वीच भिंगली. परत निकाल आला, निकाल घरच्यांनी पाहिला आणि त्यांचं जरा डोळं भिंगलं, जरा डोळं भिंगलं, त्यांनी आनंदाचे अश्रू गायले. तुम्हाला काय वाटतंय महिला मंडळ? मला माहिती आहे तुम्हाला जसं वाटतं तसं अजिबात झालं नाही. त्याला फक्त चाळीस टक्के पडले, बाकीचे साठ टक्के वड्याला गेले. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल.
अय काय अभ्यास करतो याला किंमत नाही, अभ्यास करून किती मोठं होतं याला फार मोठी किंमत आहे. म्हणून जीवन जगत असताना फक्त मोठं होण्याला किंमत आहे. तुमच्या आमचे आईबाप मला आपल्याला सांगतात, पोरा हो मोठं व्हा, मोठं होण्याला किंमत आहे. आणि तुम्हाला सांगू का, आपल्या आईबापांचं मोठं फक्त आपल्या आईवडिलांचं स्वप्न बरं का. मला माहिती आहे तुम्ही एवढे सगळे पांढरे कपडे आत घालून आलेत, पण मला एकट्यालाच माहिती आहे की तुमच्या आतून कोपरी फाटली ती, फक्त मला एकट्याला माहिती आहे. आपल्या आई वडील आपल्या आईने नवरत्नामध्ये नऊ दिवसाच्या नऊ साड्या प्रकारच्या नऊ साड्या घातल्या, नऊ दिवस नऊ प्रकारच्या साड्या घातल्या, पण आपल्या आईने नऊ दिवस एकच साडी घातली. का? तिला माहित होतं माझा पोरगा आज शिकतोय, पण उद्या जर तो नोकरीला लागला, महाराज झाला तर नऊ काय नऊ हजार साड्याचा डिगुरू आणून माझ्या पुढे टाकेन. फक्त आता मी संयम धरला पाहिजे. आणि तुम्हाला सांगू का, जीवनाच्या पाठीवरती आणि जीवनाच्या पाठीवरती आपल्या आई तुम्हाला सांगणार असेल पोरा हो इतकं मोठं होत तालुक्याने जिल्ह्याने तुझ्या पाठीवरती तुझी पाठ थोपटू दे, पण माझं वैयक्तिक मत असं आहे की आपल्या तालुक्याने नाही जिल्ह्याने अरे कुणीच नाही पाठ थोपटू दे, फक्त जो म्हणत होता ना अरे ह्यांचा पोरगा काय करू शकतो, काही नाही करीत, महाराज की टाकलाय, अजिबात महाराज होणार नाही, जरा तरी तारखा येणार नाही त्याला. अशानं पाठ थोपटली पाहिजे, म्हणलं पाहिजे अरे पोरा करून दाखव, इतकं मोठं होईल झालं पाहिजे. आणि एवढं मोठं होण्यासाठी फक्त अभ्यास एकमेव कारण आहे. कोणती गोष्ट करायची असेल ना अभ्यास फार महत्वाचा आहे. आई तर बसून कोणी देत अं, अजिबात कोण नाही. ती म्हणतात ना उंटावर बसून शेळ्या हाकू नको. कोणती गोष्ट करायची असेल तर अभ्यास महत्वाचा आहे. महाराज सांगतात
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे,
कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे,
असत्य ते साध्य करिता सायास, असत्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, कारण अभ्यास तुका म्हणे,
असत्य ते साध्य करिता सायास, असत्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे, तुका म्हणे,
कारण अभ्यास तुका
म्हणे.
कोणती गोष्ट साध्य करायची असेल तर त्याला एकमेव कारण आहे काय? अभ्यास. आणि हा अभ्यास कशावर डिपेंड असतो तर ते म्हणजे झोपेवर आणि आहारावरती. तेच मला सांगतात अभंगाच्या
लोलुपेता काया निद्रेते जाणावे, हो हो हो, लोलुपेता काया निद्रेते जाणावे,
लोलुपेता काय निद्रेते जाणावे, हो लोलुपेता काय निद्रेते जाणावे,
हो हो हो, लोलुपेता काय निद्रेते जाणवे, लोलुपेता काय निद्रेते जाणावे,
हो लोलुपेता
काय
निद्रेते जाणावे, हो लोलुपेता काय
निद्रेसी जाणावे.
भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित,
भोजन करावे परिमित, भोजन करावे परिमित.
लोलुप्यता काय निद्रेते जाणावे, लोलुप्यता काय निद्रेते जाणावे.
लोलुप्यता काय निद्रेते जाणावे. हो.